कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. कर्नाटक पोलिसांकडून नाकाबंदी लावण्यात आली आहे. तर मराठी भाषिकांच्या मेळाव्यापूर्वी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील नेत्यांना अडवण्यासाठी पूर्ण तयारी करण्यात येते. निपाणी पोलिसांकडून कोगनोळी दूधगंगा नदीवर नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. सोमवारी होणाऱ्या मराठी भाषिकांच्या मेळाव्यापूर्वी प्रत्येक गाड्यांची तपासणी केली जाते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. बेळगाव येथे होणारे कर्नाटक सरकारचे हिवाळी अधिवेशन, महाराष्ट्र एकीकरण समितीचा महामेळावा आणि त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील नेत्यांना घालण्यात आलेली जिल्हाबंदी, यामुळे निपाणी पोलिसांनी कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर असलेल्या येथील दूधगंगा नदीवर नाकाबंदी केली आणि रविवारपासूनच सीमेवर जादा पोलीस मागवण्यात आलेत. महाराष्ट्रातून कर्नाटक जाणाऱ्या चार चाकी वाहनधारकांची सुद्धा चौकशी केली जाते. तर याविषयी शिवसेना Uddhav Thackeray गटाचे संपर्क प्रमुख विजय देवणे आणि शिवसेनेचे Uddhav Thackeray गटाचे उपनेते संजय पवार यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी. पाहूयात.
कर्नाटकाचं अधिवेशन हे बेळगावमध्ये होते आणि बेळगावच्या अधिवेशनाला विरोध करण्यासाठी कर्नाटकामधील महाराष्ट्र एकीकरण समिती असेल, महाराष्ट्रातली एकीकरण समिती असेल, महाराष्ट्र एकीकरण समिती ही आज अधिवेशन घेत आणि त्याला विरोध करतायत. सरकारने विरोध केला आहे कर्नाटक सरकारनं. आज त्या विरोधाला विरोध करण्यासाठी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते जात आहेत. काय सांगाल आपण तिथं जाऊन काय करणार आहात?
महामेळाव्याला आम्ही पाठिंबा जाहीर करणार आहोत. दडपशाहीनं हा मेळावा रद्द व्हावा ही आमची म्हणजे या भूमिकेला आमचा विरोध आहे. महामेळावा झालाच पाहिजे. महामेळाव्याला केलं त्याचबरोबर त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आज बंदी घातली. गेली 4 वर्षे ते बंदी घालतात, पण ही बंदी तोडून आम्ही आज कर्नाटकामध्ये जाणार आहोत.
जर आज कोगनोळी नाक्यावर तुम्हाला अडवण्यात आलं तर त्यापुढं काय तुमची मुवमेंट असेल?
समांतर सभा करणार आणि कर्नाटकाच्या गाड्या अडवणार, एकही गाडी कर्नाटकची सोडणार नाही.
याबरोबर आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत संजय पवार. काय सांगाल की आपण आज कर्नाटकात जात आहात आणि तिथे कोगनोळी टोल नाक्यावर पोलिसांनी बंदोबस्त लावला आहे, तर जर तुम्हाला अडवलं तर काय पर्याय?
नाही, खरं कर्नाटक सरकार एवढं भीते का मराठी माणसांना? शिवसेने पदाधिकारी कशाने भीतं? तो आमचा भाग आहे. तुम्ही केलंय अतिक्रमण, त्या सरकारने, कर्नाटक सरकारने त्या सीमा भागात केलं अतिक्रमण आहे. मराठी बांधवांना तुम्ही वर्षानुवर्ष अत्याचार करताय, दंडुकशाही चालवताय, दादारी करताय, मारहाण करताय, कशासाठी? बरं, त्यांच्या भावना आहेत, त्यांचं म्हणणं आहे, ते ऐकून घ्यायचं जबाबदारी त्या सरकारची आहे. मग मराठी बांधव एवढं का एवढं आम्ही पुढे येणार असतो? लोकशाहीचा अधिकार आहे आमचा. केंद्र सरकार काय करतं? केंद्र सरकारची जबाबदारी यात नाही आहे. केंद्र सरकारचं यात अपयश आहे. आम्ही जाणार आणि जाब विचारणार.
कोणत्याही परिस्थितीत आम्ही या ठिकाणी जाणार आणि त्यांना जाब विचारणार, अधिवेशन का घेऊन देत नाही असंच या नेत्यांचं म्हणणं आहे. जय महाराष्ट्राचे अमरसिंह पाटील, कोल्हापूर.